नमस्कार, मी सुनंदा, Sunanda mejwani kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला बिनापाकातले झटपट होणारे मऊ लुसलुसीत तोंडात टाकताच विरघळणारे रवा लाडूचे रेसिपी करून दाखवत आहे. रवा लाडूला लागणारे साहित्य: रवा दोन वाटी, पिठी साखर एक वाटी, एक वाटी तूप, काजू, पिस्ता, डिंक आणि वेलची पावडर. सर्वप्रथम एका पॅनमध्ये काजूचे तुकडे घालून चांगलं परतून घ्यायचं. थोडंसं तूप टाकून मध्यम आचेवर एक दोन तीन मिनिटे चांगले परतून घ्यायचं. काजू काढून घेऊन परत त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून त्याच्यामध्ये आपण एका छोट्या वाटीने डिंक फुलवून घ्यायचं. चांगलंच फुलूपर्यंत चांगलं परतायचं मंद आचेवर. चांगले फुलले की ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे मी दोन वाटी रवा पॅनमध्ये घेतलेले आहे. चांगलं बारीक मंद आचेवर चार पाच मिनिटे चांगलं परतून घ्यायचं. मी इथे अर्धा किलो रवा घेतलेला आहे. तो चांगलं मध्यम आचेवर परतून घ्यायचा. मी इथे एक वाटी घट्टसर तूप घेतलेलं आहे. त्याच्यातलं थोडे दोन तीन चमचे टाकून चांगलं परतून घ्यायचं. परत उरलेला तूप सर्व घालून रव्यामध्ये मंद आचेवर पंधरा ते वीस मिनिटे चांगलं परतून घ्यायचं. रवा कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर कचकच रवा लागतो. उरलेले सर्व तूप घालून चांगलं परतून घ्यायचं. जास्त तांबूस कलर येईल असा पण भाजायचं नाही.
पॅन खाली घेऊन थोडं सोमकं झाल्यावरनं रवा त्याच्यामध्ये एक वाटी पिट्टी साखर घालायचं. पिट्टी साखर घालून झाल्यानंतर सर्व मिश्रण एक जीव करून घ्यायचं, रवा आणि साखर. चांगलं मिक्स करून झाल्यावरून एक जीव झाल्यावरनं पिट्टी साखर रवा त्याच्यावर पाच मिनिटे झाकण मारून ठेवायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पावडर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपणाला हातामध्ये लाडू बनवता येते का, गोळा तयार होतो का बघायचं आणि थोडं थोडं रवा घेऊन आपल्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून बंद चालू ह्याच्यावर मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. असं सर्व रवा मिक्सरमधून काढून घेऊन बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये काजू परतून घेतलेलं डिंक मिक्स करून घ्यायचं. सर्व मिक्स करून रवा एक जीव सर्व करून छोटे छोटे गोळे घेऊन आपण त्याचे लाडू करायचं.
छानसा असा लाडू तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये एक एक पिस्ता लावून घ्यायचा. असं मऊ लुसलुसीत लाडू आपले छानसे तयार झालेले आहे. असे लाडू खूपच छान लागतात, तोंडात टाकताच विरघळणारे. असं पिस्ता लावून पण छान दिसतो लाडू. तुम्ही मनुके पण लावू शकता. माझे हे लाडू तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. अशाच भेटूया दिवाळीच्या नवीन पदार्थ घेऊन. Bye bye.